सिद्धी, तुझं डोकं कुठे आहे?
हे.
आणि केस?
हे.
हां, तुला डोळे कुठे आहेत तुझे?
हे.
कान?
हे.
हात कुठे आहेत?
हे.
हाताचे बोट?
हे.
पाय कुठे आहेत?
हे.
पायाचे बोट?
हे.
पोट कुठे?
हे.
हं. आता तू डोळ्याने काय करतीस?
पाहते.
हं. कानाने?
ऐकते.
हं. आणि तोंडाने?
तोंडाने जेवण करते.
जेवण करती?
हा.
जीभ कुठे जीभ?
हे.
हं, दात?
हे.
हं, नाक?
हे.
हं, हाताने काय करतीस तू?
जेवते.
अजून काय करतीस हाताने?
आंघोळ.
आंघोळ.
हा.
अजून?
लिहिते.
हं. पायाने? पायाने काय करतीस?
चालते.
हं. पायाने काय करतीस?
चालते.
चलून दाखव बरं.